त्यामुळे अंदाजे आपण ह्या सर्व राऊंड फिगर घेऊन त्याची बेरीज मध्ये जी संख्या दिली त्याच्या निमपट किंवा वन थर्ड आहे का ते चेक करायचं. जर आपल्याला वाटलं की तसं येते मग त्यांची बेरीज करून बघायचं. तर असा पहिल्यांदा आपल्याला ते त्या ज्या संख्या दिल्या त्यांच्याकडे पाहून हे निरीक्षण करता आलं पाहिजे आणि मग त्याच्यानुसार सूत्र शोधायचं पहिल्यांदा आणि मग आपल्याला त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते आपण शोधू शकतो. ओके, तर ह्या अशा पद्धतीचे आपल्याला भौमितिक आकृती दिलेली असतात, त्याच्यामध्ये वर्तुळ असेल किंवा चौकोन असेल, त्रिकोण असेल, तर त्याच्या बाजूला आणि मध्ये काही संख्या दिलेली असतात आणि त्याच्यावरून आपल्याला त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या असेल असा प्रश्न असतो. तर त्या पद्धतीचे काही उदाहरण आपण इथं त्याचा सराव करूया. पहिल्या आकृतीमध्ये संख्या दिलेली आहेत, वर्तुळाच्या बाहेर काही संख्या असतात, म्हणजे इथं नऊ, सात, वीस आणि चौदा या संख्या आहेत आणि मध्ये संख्या दिलेली पन्नास, दुसऱ्यामध्ये बहात्तर, तेवीस, एकोणीस आणि चौऱ्याऐंशी ह्या संख्या आहेत आणि मध्ये संख्या एकशे अठ्ठ्याण्णव. तिसऱ्या आकृतीमध्ये काही वेळेला तीन आकृत्यांच्या मध्ये सुद्धा हा संबंध असू शकतो किंवा चार मध्ये सुद्धा आकृत्यांच्या मध्ये हा संबंध असू शकतो. आता इथं दोन आपल्याला आकृत्या पुरेशा आहेत, त्यावरून आपण प्रश्न घेऊया. ही शेवटची आकृती आहे ज्याच्यामध्ये नऊ, अठरा, एकवीस आणि बावीस ह्या संख्या आहेत आणि मध्ये आहे प्रश्नचिन्ह. म्हणजे इथं दोनच आकृत्यांचं निरीक्षण करून आपल्याला त्या तिसऱ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते शोधायचं आहे. पहिला पर्याय त्याच्यासाठी साठ, दुसरा पर्याय सत्तर, तिसरा पर्याय ऐंशी आणि चौथा आहे नव्वद. या चार संख्यांच्यापैकी कोणती संख्या या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असेल असा हा प्रश्न. मग आपल्याला ह्या प्रकारच्या प्रश्नांसाठी थोडंसं निरीक्षण करायचं आहे की ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत वर्तुळाच्या बाहेर आणि जी संख्या वर्तुळाच्या आतमध्ये आहे त्यांच्यामध्ये संबंध काय. तर साधारणपणे आपण ह्या सर्व संख्यांचं जर निरीक्षण केलं बाहेर असणाऱ्या, तर त्यांची साधारणपणे बेरीज पन्नासच्या आसपास येते, हे आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे. मग आपण बेरीज करून बघायचं ऍक्च्युअली तेवढी येते का. नऊ आणि सात सोळा आणि चौदा तीस आणि वीस पन्नास. मग हे आता पहिल्या आकृतीसाठी झालं, हे सूत्र आपल्याला मिळालं की बाहेरच्या सर्व संख्यांची बेरीज मध्ये लिहिलेली आहे. दुसऱ्यासाठी सुद्धा तसंच आहे का, तर तिथे सुद्धा आपल्याला साधारणपणे तसं दिसतंय की ह्या सर्व संख्यांची बेरीज एकशे अठ्ठ्याण्णव किंवा दोनशेच्या आसपास येते. मग ह्या सर्वांची बेरीज करून बघायची, म्हणजे तेवीस अधिक एकोणीस अधिक बहात्तर अधिक चौऱ्याऐंशी ह्या सर्वांची बेरीज एकशे अठ्ठ्याण्णव येते का. तर इथं चार आणि दोन सहा, नऊ अठरा, त्याला एक, नऊ आणि सात सोळा, सतरा आणि दोन एकोणीस, एकशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे इथं सुद्धा तोच संबंध आहे. याचा अर्थ इथं सूत्र असं आहे की ज्या संख्या वर्तुळाच्या बाहेर दिलेल्या आहेत त्या सर्व संख्यांची बेरीज वर्तुळाच्या आतमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी सुद्धा मग त्याच पद्धतीने आपल्याला उत्तर शोधावं लागेल. ह्या ज्या बाहेरच्या संख्या आहेत नऊ, अठरा, एकवीस आणि बावीस ह्या सर्वांची करायची बेरीज.
म्हणजे मग आपल्याला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती मिळेल ते उत्तर मिळेल. वीस आणि बावीस त्रेचाळीस आणि नऊ बावन्न, बावन्न आणि अठरा सत्तर. त्यामुळे ही संख्या असणार ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल सत्तर. हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलाय, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर असा पहिल्यांदा आपल्याला ते त्या ज्या संख्या दिल्या त्यांच्याकडे पाहून हे निरीक्षण करता आलं पाहिजे आणि मग त्याच्यानुसार सूत्र शोधायचं पहिल्यांदा, आणि मग आपल्याला त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते आपण शोधू शकतो. पुढचा एक प्रश्न आपण बघू. त्याच्यामध्ये संख्या आपल्याला दिलेली आहे एकोणतीस, सोळा, चौदा आणि एकवीस आणि मध्ये संख्या आहे वर्तुळाच्या एकशे साठ. दुसऱ्या आकृतीमध्ये सहासष्ट, सदतीस, तेरा, चोवीस आणि वर्तुळाच्या मध्ये संख्या आहे दोनशे ऐंशी. तर मग तिसऱ्या आकृतीमध्ये एकोणीस, ऐंशी, चोवीस आणि सतरा ह्या संख्या दिल्यात आणि मध्ये प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. परीक्षेमध्ये कदाचित चार आकृत्या देतील आणि चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह असेल. इथं आपण दोन दोनच आकृत्यांमध्ये सूत्र शोधूया आणि त्याच्यानुसार प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती आहे ते शोधूया. परीक्षेमध्ये तीन सुद्धा आकृत्या देऊ शकतात किंवा चार सुद्धा देऊ शकतात. आपल्याला फक्त पॅटर्न लक्षात घ्यायचा आहे. मग इथं सुद्धा ह्या सर्व संख्यांचं जर निरीक्षण आपण केलं तर ह्या सर्व संख्यांची जर बेरीज केली बाहेरच्या ती एकशे साठ तर येत नाही, पण मग इथं आणखी एक सूत्र असं असू शकतं की एकशे साठच्या निमपट किंवा एक तृतीयांश ह्या सर्वांची बेरीज येते का? तर आपल्याला साधारणपणे लक्षात येईल की ही एकोणतीस ही संख्या आहे, त्याला आपण तीस धरूया. राऊंड फिगर जर केली सोळा आणि चौदा तीस होतात, तीस आणि तीस साठ आणि वीस ऐंशीच्या आसपास या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला मिळते. हे आपण सुरुवातीला अंदाज करायचा, गेस करायचा आणि मग ऍक्च्युअल बेरीज करायची. सुरुवात पाहिल्याबरोबर आपण सर्व संख्यांची बेरीज करत बसायचं नाही, कारण त्याच्यामध्ये ऍक्च्युअल बेरीज करत बसायचं नाही, कारण त्याच्यामध्ये वेळ आपला जाऊ शकतो. त्यामुळे अंदाजे आपण ह्या सर्व राऊंड फिगर घेऊन त्याची बेरीज मध्ये जी संख्या दिली त्याच्या निमपट किंवा वन थर्ड आहे का ते चेक करायचं. जर आपल्याला वाटलं की तसं येते मग त्यांची बेरीज करून बघायचं. मग आता आपण बेरीज करूया. एकोणतीस आणि एकवीस पन्नास आणि सोळा आणि चौदा तीस, पन्नास आणि तीस यांची बेरीज येईल ऐंशी आणि मध्ये संख्या एकशे साठ आहे, मग ऐंशीची दुप्पट एकशे साठ, म्हणजे हे सूत्र आपल्याला मिळालं. तेच सूत्र दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या आकृतीमध्ये आहे का लागू ते पहिल्यांदा बघायचं आणि मग आपण आपल्या उत्तराकडे म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या आहे ते शोधायला जायचं. मग ह्या सर्व संख्यांची सुद्धा बेरीज करूया. सहासष्ट अधिक सदतीस अधिक चोवीस अधिक तेरा, तर ह्या सर्वांची बेरीज एकशे चाळीस बेरीज येते आणि मध्ये संख्या दोनशे ऐंशी, म्हणजे इथे सुद्धा तोच संबंध आहे, बाहेरच्या सर्व संख्येची बेरीज आणि त्याची दुप्पट वर्तुळाच्या आतमध्ये. मग प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायला या सर्व संख्येची बेरीज करायची, म्हणजे एकोणीस अधिक ऐंशी अधिक सतरा अधिक चोवीस या सर्व संख्येची बेरीज एकशे चाळीस येते. तर त्याची दुप्पट प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला लिहायचे, म्हणजे उत्तर येईल दोनशे ऐंशी. आता हे उत्तर चारपैकी ज्या पर्यायामध्ये दिलेलं असेल तो पर्याय आपण निवडायचा, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी उत्तर येईल दोनशे ऐंशी. तर काही वेळेला बाहेरील सर्व संख्यांच्या बेरजेचे दुप्पट किंवा तिप्पट असा सुद्धा संबंध असू शकतो. ठीक आहे, आता पुढचा आणखी एक प्रश्न बघू. संख्या आहेत दोन, तीन, एक, सहा आणि मध्ये संख्या आहे छत्तीस. त्यानंतर इथे सात, दोन, तीन, दोन, चौऱ्याऐंशी आणि मग शेवटच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे जिथे संख्या आहेत सहा, प्रश्नचिन्ह. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल? पहिला पर्याय दिला दोनशे बासष्ट, दुसरा आहे दोनशे बावन्न, तिसरा पर्याय एकशे बेचाळीस आणि चौथा एकशे बासष्ट. तर पहिल्या आकृतीमध्ये ह्या ज्या सर्व संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या आणि मधली संख्या याच्यामधला पहिल्यांदा संबंध शोधायचा. मग इथं एक निरीक्षण आपण करायचं की ह्या बाहेरच्या ज्या संख्या आहेत त्या खूप लहान आहेत आणि तुलनेनं आतमधली संख्या खूप मोठी आहे. म्हणजे इथं बेरजेचा तर गुणधर्म नसणार आहे, तरी सुद्धा ह्या सर्व संख्यांची बेरीज करून त्याची दुप्पट किंवा तिप्पट किंवा चारपट ही छत्तीस मिळते का हे चेक करून बघायचं. तसं होत नसेल तर ह्या सर्व संख्यांचा गुणाकार करून बघायचा. म्हणजे दोन गुणिले तीन, तीन गुणिले एक, एक गुणिले सहा, तीन दोन्ही सहा गुणिले एक पुन्हा सहा आणि सहा गुणिले सहा छत्तीस. म्हणजे इथं सूत्र असं आहे, बाहेरील सर्व संख्यांचा गुणाकार ही मधली संख्या आहे. मग त्या लॉजिकनुसार इथं सुद्धा दुसऱ्यामध्ये तेच आपल्याला रिलेशन मिळते का? तर सात दुणे चौदा, चौदा गुणिले दोन अठ्ठावीस आणि अठ्ठावीस गुणिले तीन चौऱ्याऐंशी. म्हणजे आपला संबंध जो आपण पहिल्या आकृतीसाठी शोधला तो बरोबर आहे. मग त्या लॉजिकनुसार शेवटची जी आकृती आहे त्याच्यामध्ये त्या सर्व संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे तीन गुणिले सहा अठरा आणि सात गुणिले दोन चौदा असा सुद्धा गुणाकार आपण करू शकतो. आणि ह्या ज्या दोन संख्या आपल्याला मिळेल अठरा आणि चौदा यांचा गुणाकार केला तर तो मिळतो दोनशे बावन्न. हे आपलं उत्तर असणार आहे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी, जो आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिला आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोनशे बावन्न. तर असं जास्तीत जास्त उदाहरण सोडवा. आपण आणखी एक लाईव्ह सेशन संध्याकाळी आपण घेऊया, ज्याच्यामध्ये आणखी अशा पद्धतीचे प्रश्न आपण सोडवू. हा.